मग दादा जॉबसाठी कधी ट्रायच केलं नाही की डायरेक्ट व्यवसायातच उडी मारली?
नाही नाही केलं व्यवसाय.
डायरेक्ट व्यवसायात. अच्छा. आणि दादाने एक छान गोष्ट सांगितली, आठ तास अं, म्हणजे आठ तास दुसरीकडे कशाला कोण काम करेल, त्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय बरा, हो ना?
बरोबर.
दादा बिझी आहे का खूप?
नमस्कार. हो.
मग व्यवसाय पार्ट टाईम की full time?
Full time.
Full time. मंडळी, आपण सध्या गणपतीपुळेमध्ये आहोत. हे बघा मागे मंदिर बघू शकता तुम्ही, गणपतीपुळे गणपतीचं मंदिर आहे मागे. हे बघा मागे समुद्र आहे आणि हा दादा इथे व्यवसाय करतोय, फुल टाईम व्यवसाय करतोय, कारण इथे नोकरीचे तसं स्कोप नाही आहे, त्याच्यामुळे व्यवसायाशिवाय पर्याय नाही आहे. बरोबर ना दादा?
बरोबर
व्यवसायाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे करावं लागतंय ना.
बरोबर बरोबर.
शिक्षण काय दादा?
बारावी.
बारावी. बारावी पास असू, बारावी शिक्षण असून सुद्धा पण व्यवसायच करावा लागतोय. पण व्यवसायच चांगला आहे ना,
व्यवसायच चांगला.
नोकरी कोण करणार? काय म्हणालास तू मगाशी? आठ
आठ तासमध्ये अडकणार कोणत्या एवढ्या?
आठ तास कोण अडकणार, त्यापेक्षा आपला पार्ट टाईम, म्हणजे पार्ट टाईम झालं तरी अं, स्वतःच्या मनाचा मालक, काय म्हणतो, बरोबर ना?
हो बरोबर.
मग कधीपासून करतोय?
आली किती सात वर्ष झाली.
सात वर्षापासून. अच्छा. मग टायमिंग काय असतो आपला?
सकाळी साडेनऊ, संध्याकाळी आठ.
सकाळी साडेनऊ ते स- संध्याकाळी आठपर्यंत.
ते संध्याकाळी आठ, रात्री आठ.
अच्छा. आणि मग कोणते कोणते flavour आहेत आपल्याकडे?
kala khatta, orange, mango, kairi, pineapple, rose, असे सहा flavour आहेत.
सहा flavour आहेत. आणि प्राईस काय आहे?
प्राईस वीस रुपये गोळ्याचे.
कोणताही flavour घ्या, पा वीस रुपये.
कोणताही.
आणि दादा नाव काय म्हणाला तुझं?
सौरभ.
सौरभ. अच्छा. मंडळी, गणपतीपुळे या ठिकाणी आलात तर नक्की भेट द्या दादाच्या व्यवसायाला. मग दादा जॉबसाठी कधी ट्रायच केलं नाही की डायरेक्ट व्यवसायातच उडी मारली?
नाही नाही केलं व्यवसाय.
डायरेक्ट व्यवसायात. अच्छा. आणि दादाने एक छान गोष्ट सांगितली, आठ तास अं, म्हणजे आठ तास दुसरीकडे कशाला कोण काम करेल, त्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय बरा, हो ना?
बरोबर.
मी वल्ल माझे आठ त्र्याण्णव सालापासून आपल्याकडे त्र्याण्णव सालापासून चालू आहे.